18 प्रभावी तोडगे. सर्वपित्री अमावस्या 2 ऑक्टोबर पितरांना प्रसन्न करण्यासाठी शेवटची संधी, पितरांचा मिळवा आशीर्वाद. सर्वपित्री अमावस्या संपत आहे. अशा स्थितीत पितरांना शांत करण्याची ही शेवटची संधी आहे. पितरांचे तर्पण आणि पिंडदान योग्य पद्धतीने केले तर पितरांच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळते. अशा परिस्थितीत सर्वपित्री अमावस्येला पितरांची नाराजी दूर करण्याचे उपाय जाणून घेऊया. पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. या काळात पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान इत्यादी केल्याने त्यांना समाधान मिळते. सर्वपित्री अमावस्येला ज्या मृत कुटुंबातील सदस्यांची मृत्यू तारीख आपण विसरलो आहोत किंवा ज्यांचा मृत्यू अमावस्या, पौर्णिमा किंवा चतुर्दशी तिथीला झाला आहे त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. पूर्वजांच्या निरोपाचा काळही या दिवशी मानला जातो. सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. दिव्यात लावण्यासाठी लाल रंगाची वात वापरावी. तुम्ही कापसाची वात बनवल्यावर त्यास कुंकूने लाल रंग देऊ शकता. तसेच दिव्यात थोडे केशर आणि काळे तीळ टाका. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळते आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात स्वच्छ लिंबू ठेवावं. नंतर रात्री 7 वेळा दृष्ट काढावी. यानंतर लिंबूचे 4 समान भाग करा आणि चौकात जाऊन चारही दिशांना एक एक फोड फेकून द्या. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शुभ शक्यता असते. सर्वपित्री अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत किंवा तलावात 5 लाल फुले आणि 5 दिवे व्हावीत. पण हे लक्षात ठेवा की हा उपाय करताना रात्रीच्या वेळी कोणीही तुम्हाला पाहणार नाही. असे केल्याने आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्याची शक्यता आहे. सर्वपित्री अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला द्या. जर कुत्र्याने त्याच वेळी चपाती खाल्ली तर तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. तसेच या दिवशी मद्यपान करू नये, मांसाहार करू नये, खोटे बोलू नये, काही नैतिक कृत्य करू नये, कारण असे केल्याने पितर नाराज होतात अशी मान्यता आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान आणि ध्यान करून चांदीच्या नागाची पूजा करावी. यानंतर पांढऱ्या फुलांसह तेव्हा त्या पाण्यात सोडून द्यावे. असे केल्याने कालसर्पदोषापासून शुभ प्रभाव कमी होतो आणि आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो. पितृपक्षातील अमावस्येला पितरांचे बाभळीच्या झाडाखाली अन्न ठेवावे. तसेच पितरांना कच्चे दूध, 2 लवंगा, बत्ताशा आणि काळे तीळ अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायासह जीवनातील सर्व समस्यांपासून समाधान मिळते आणि नकारात्मक शक्ती देखील दूर होते. पितृपक्षातील अमावस्येला पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्धविधी करा आणि गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. तसेच काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ तर माशांना पिठाचे गोळे या दिवशी खायला द्या. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादही मिळतील. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून गायत्री मंत्राचा जप करा. सूर्यदेवाला जल अर्पण करा. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने पूर्वज संतुष्ट होतात. पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास मानला जातो, त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. संध्याकाळी तिथे दिवा लावावा. या दिवशी पितरांना काळे तिळाचे पाणी अर्पण केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी पितरांना दूध, तीळ, कुशा, फुले आणि सुगंधी मिश्रित पाणी अर्पण करावे. या पाण्याने तर्पण केल्याने पितरांची तहान भागते असे मानले जाते. या दिवशी गाईला हिरवा पालक खाऊ घालावा, खूप शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने गायीसह सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच पूर्वज प्रसन्न होऊन धनसमृद्धीचे आशीर्वाद देतात. जर पितृपक्षाच्या 15 दिवसात तुम्ही तर्पण करू शकला नाही तर सर्व पितरी अमावस्येला तर्पण करून तुम्ही तुमच्या पितरांना खुश करू शकता. असे मानले जाते की हे तर्पण केल्याने त्यांना मोक्ष प्राप्त होतो. पितृपक्षात दानाचे खूप महत्त्व आहे. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर त्यांना दान नक्की द्यावे. या दिवशी चांदीचे दान करणे उत्तम मानले जाते. पूर्वज यावर समाधानी असतात. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करा.
ओम पितृभ्य नमः मंत्राचा जप करून 11 वेळा प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृसूक्ताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. सर्व पितृ अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात.